दक्षिण mumbai म्हणजे एक सणांचं माहेरघर आणि या सणांच्या माहेरघरात गणरायाच्या आगमनाची चाहूल लागलेली आहे आणि या ठिकाणी खेतवाडीचा जो गणराज आहे त्याचं आज पाद्यपूजन झालंय. माझ्यासोबत या मंडळाचे अ, अ, पद- पदाधिकारी आहेत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी पाद्यपूजन करण्यात आलेलं आहे आणि मोठा सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आपण जर अ, या खेतवाडीची ही बारावी गल्ली आहे आणि या बारावी गल्लीचा हा गणराज अ, भक्तांना पावतो अशी अ, ख्याती आहे. अ, माझ्यासोबत अध्यक्ष आहेत. अ, काय सांगाल सर, अ, कशा पद्धतीने हा सोहळा तुम्ही साजरा केला?
ऍक्च्युली आमची जी मूर्ती आहे ती चौदा फुटाची असते आणि या वर्षी आम्ही एक अयोध्येचा सेट लावणार आहे आणि त्याच्या आणि प्लस ती मूर्ती जी पूजेची असते.
या ठिकाणी अ, अजून काय कशा प्रकारे हे करणार आहे?
या टायमाला अयोध्याचा टीम बनवला आहे, म्हणजे हनुमान, लक्ष्मण, राम हे बनवलं आहे आणि पुरा अयोध्याचा स्टीम पुरा बनवून ठेवलेला आहे आणि आम्ही तीन महिन्या अगोदर ही तयारी सुरू करतो.
तीन महिन्यापासून ही तयारी सुरू केलेली आहे. माझ्यासोबत जे गणपतीला वस्त्र तयार करतात त्यांच्याशी आपण बोलूया. अ, कशा पद्धतीचं यावेळी आहे आणि कशा अ, हे करणार आहे?
अयोध्या आहे तर अ, साधारणतः रामाच्या स्वरूपात ती वेशभूषा असणार आहे. तसं माझं हे- माझ्या आयुष्याची सुरुवात या गणपतीपासूनच चालू झाली आहे वस्त्र नेसवायची. तर आज जवळजवळ सतरा वर्ष झाले मी इथे गणपतीचे वस्त्र नेसवतोय. या गणपतीच्या आशीर्वादाने मला आयुष्यात खूप काही मिळालं आणि खूप चांगलंच घडलं माझं.
अ, अजूनही काही पदाधिकारी आहेत, काय सांगाल तुम्ही?
असं आहे की आमच्या मंडळाला यावर्षी सहासष्टावं वर्ष चालू झालं आणि या सहासष्ट वर्षात आम्ही आमच्या मंडळाने विविध प्रकारचे खूप काही कार्यक्रम केले, विविध प्रकारचे मूर्त्या बनवले. पण जेव्हा गोल्डन जुबली म्हणजे सोळा वर्षापूर्वी गोल्डन जुबली सण जेव्हा साजरा केला तेव्हापासून आम्ही चौदा फुटाची पूजेची मूर्ती एकच बनवतो आणि त्याचाच नेहमी सेम मूर्ती आमची असते. आणि यावेळी देखावा म्हणजे अयोध्याचा जो आतला गाभारा आहे त्याचा देखावा करणार आहे. आता देवबाप्पा त्याची आम्हाला शक्ती देवे.
या ठिकाणी जे सध्या अ, श्रीरामाचं सगळीकडे धूम आहे आणि यावर्षी अ, रा- श्रीराम अ, मंदिरामध्ये बसलेले आणि त्याचीच धूम सगळीकडे गणेशोत्सव मंडळात पाहायला मिळणार आहे. गणेश काळेसह विजय देसाई, News eighteen Lokmat, Mumbai.